Hello guys, welcome to my channel. भाई, आज दसऱ्या दिवशी आम्हाला सुट्टी होती, तो आम्हाला लिंबूचे ऑर्डर आले. आमचे लिंबू शेताकडेने होते. मग काय, आम्ही निघलो शेताजवळ. आम्हाला दहा किलो लिंबू तोडायचे होते. मग आलो आम्ही शेताळाच्या वर. मग काय, माझा मोठा भाऊ शेताळाचं पोहायला लागला. पहा तुम्ही आता. हे पहा, हे आलो आम्ही शेताळाच्या जवळ. हे पहा, याचं आहे ते शेताळ. ते म्हणतो, आता पहा मी कसं व्हिडिओ बनवतो. म्हणतो लिंबू तोडानंतर पण लई गरमाट हो राहिली. मग आपण पोहून घेऊ, मग लिंबू तोडून घेऊ. मग आम्ही लिंबू तोडायला शेताळाच्या बाजूला गेलो. मग आम्ही एक पिशवी काढली, त्यातून आम्ही लिंबू टाकले. मग काय, आम्ही दा एक तासात लिंबू दहा किलो तोडले. भाई, लिंबूसाठी व्हिडिओला लाईक और सबस्क्राईब करा प्लीज. सपोर्ट मी, एक हजार सबस्क्राईब मी, हेल्प मी. हे देखो, आम्ही लिंबू तोडायला लागलो. हे पहा. ते म्हणतो, मी तिकडून जातो, तू इकडून राह.